राहणार वाकड, पुणे. मला कोलेस्ट्रॉलचे प्रमाण खूप वाढले होते, सतत वजन वाढत होते, सतत ढेकर येत होते, असे त्रास जाणवत होते. त्यामुळे मी खूप थोडा मानसिकरित्या हे झालो होतो. तर मला अमृत आयुर्वेद केरळ पंचकर्म डॉक्टर राजेश तायडे यांच्याबद्दल समजले. तर मी त्यांच्या रहाटणी येथील आयुर्वेदिक सेंटरला भेट देऊन त्यांना माझे जे काही त्रास आहेत ते सर्व सांगितले. तर त्यांनी त्या पद्धतीने माझ्यावर आयुर्वेदिक उपचार चालू केले. तर त्याच्यात त्यांनी मला विरेचन आणि बस्ती ह्या दोन आयुर्वेदिक Treatment करायला सांगितल्या. त्या मी Treatment केल्या. त्याबरोबर त्यांनी मला काही गोळ्या आणि औषधे दिली. ते पण मी रेग्युलर टाईममध्ये त्यांनी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने मी सगळे ते पूर्णपणे केले. आणि आज 3 महिन्यानंतर माझे वजन पण कमी झाले आहे, तसेच माझं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण पण खूप प्रमाणात कमी झालेलं आहे आणि माझे जे बाकीचे त्रास होते ते पण आज खूप कमी झालेले आहेत आणि आज मला एकदम मानसिकरित्या एकदम व्यवस्थित आणि चांगले वाटत आहे.